नानाभाऊ, नानाभाऊ आपण बोला, झाल्या देतो आपल्याला देतो. नानाभाऊ, नानाभाऊ, नानाभाऊ बोलते.
अध्यक्ष महाराज एक मिनिट, आपला प्रश्न जो आहे अध्यक्ष महाराज, मी मी पॉइंटेड प्रश्न विचारतो अध्यक्ष महाराज.
नानाभाऊ कन नानाभाऊ प्रश्नच विचारा आपण, वेळ कमी आहे, प्रश्न विचारावा.
याच्यामध्ये राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची वेतन श्रेणी व निवृत्ती वेतन व इतर मागण्या तसेच ग्रामपंचायत स्तरावरती प्रलंबित असलेल्या मागण्याकरता दिनांक अध्यक्ष महाराज हा मोर्चा आला होता.
देतो देतो.
अध्यक्ष महाराज, मागण्या त्यांच्या सरळ आहेत. माझं माननीय मंत्र्यांना माझी विनंती आहे की आपण या समित्या वगैरे बच्चूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे हे करण्यापेक्षा शासन यांना काही आपण कर्मचाऱ्यांना नियमित केलेलं आहे, ग्रामपंचायतच्या पहिले केलेलं आहे, तसं यांना नियमित करायचा निर्णय घ्या ना. म्हणजे वसुली आणि या सगळ्या गोष्टी टाकून या गरीब माणसाला तुम्ही त्याला उपाशी कशाला मारता? आणि म्हणून माझी मागणी अशी आहे माननीय मंत्री महोदय की शासनाने या कर्मचाऱ्यांना नियमित करण्याचं धोरण या ठिकाणी सरकारने जाहीर करावं, एवढीच आमची विनंती आहे. म्हणजे हे कटकट संपते.
मंत्री महोदय, मंत्री महोदय आपलं हे द्या, अजून एक प्रश्न विचारायचा आहे, बरेच सदस्य बोलणार आहे त्याच्यावरती.
बोला ना.
अध्यक्ष महोदय, हे कर्मचारी आहेत, हे ग्रामपंचायतीने नेमलेले कर्मचारी आहेत. ते नाही नाही मागच्या वेळेला आपण कोणाला केले नाही, कोणाला नियमित आपण केलेलं नाही. हे ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत असं म्हणजे शासनाकडे यांना नियमित करता येणार नाही, पण किमान वेतन आहे ते आता दुरुस्त झालेलं आहे, त्यांचं वेतन वाढवलेलं आहे, आपण त्यांना ते वेतन देतोय, त्यांचं अनुदान देतो आहे, त्यांचा हिस्सा जो असेल शासनाचा तो त्यांना आपण त्या ठिकाणी देतोय. आता आपण जे म्हणाले की त्यांना अनुदान नाही, आता आपण परवाच्या पुरवणी मागण्यामध्ये आपण त्यांना चारशे कोटी रुपये व्यतिरिक्त निधी तरतूद काल त्याच्यात केलेली आहे. त्यांचं सगळं मागचं बॅकलॉग आहे ते आता लगेच त्या ठिकाणी या पंधरा दिवस यावलकर समितीचा अहवाल या ठिकाणी आलेला आहे, तो वित्त विभागाकडे गेलेला आहे.
खाली बसून खाली बसून खाली बसून प्रश्न विचारू नका वरपुडकर साहेब, एक मिनिट.
मी त्याचा आजच मी त्याचा माहिती घेतो की वित्त विभागाकडून काय पूर्णता आहे, का तो पूर्ण होत नाही, तो लवकरात लवकर लवकरात लवकर त्या संदर्भामध्ये माहिती घेऊन त्याच्यावर अंमलबजावणी त्या ठिकाणी आपण करू.
सन्माननीय सदस्य चव्हाण साहेब.
अध्यक्ष महोदय, आता मंत्री महोदयानं सकारात्मक उत्तर दिलं, परंतु ग्रामपंचायत कर्मचारी हा सर्वात शेवटच्या स्तरावर काम करणारा गरीब कुटुंबातील हा कर्मचारी असतो.
माझं स्वतः तीन नंबर आहे.
त्यामुळे आजही आपण जर बघितलं तर अतिशय हलाखीमध्ये हा जीवन जगतोय. त्यामुळे इतर सरकारी कर्मचाऱ्याच्या तुलनेत या कर्मचाऱ्यावरती नेहमीच अन्याय होत आलाय. तर माझी मंत्रिमंडळाला स्पेसिफिक मागणी की आपण ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी त्यांना नगरपालिका जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी आपण मंजूर करणार का? दुसरी गोष्ट, त्यांना अतिशय अल्प वेतन असतं, त्यामुळे त्यांचं निवृत्तीनंतरचं जीवन सुद्धा अतिशय हलाखीचं असणार आहे. त्यासाठी या, या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन आपण लागू करणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये वेतनासाठी वसुलीची अट ही रद्दच आपण केली पाहिजे, ते आपण करणार का? आणि शेवटचा प्रश्न, कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदाच्या दहा टक्के अनुकंपा धर्तीवरती आपण वर्ग तीन आणि चारच्या पदावर त्याला नियुक्ती आपण देणार का?
गिरीश भाऊ एक मिनिट, वरपुडकर साहेबाचे फक्त प्रश्न घ्या. वरपुडकर साहेब सगळ्यांचे उत्तर एकदम द्या.
दोन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन आणि महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना याच्या ज्या निवेदनाच्या संदर्भामध्ये जे प्रश्न आहेत, फक्त प्रश्न घेतो. कर वसुलीच्या संदर्भात आता मंत्री महोदय आपल्याला बोलले की टक्केवारीमध्ये आपलं नसलं पाहिजे, ती अट त्यांनी शिथिल करावी. ग्रामपंचायत चतुर्थ श्रेणीच्या ती लवकरात लवकर त्यांनी लागू करावी. नगरपालिकेच्या संदर्भामध्ये नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं यांनी करावे. त्याचबरोबर यावलकर समितीचं आता जे आपण सांगितलं, प्रश्न तेवढं यावलकर समितीच्या याच्यामध्ये आपण ती शिफारस जे वित्त विभागाकडे दिलं असं सांगितलंय, दोन हजार सतराला हा वित्त लागू केलेला आहे.
प्रश्न प्रश्न घ्या.
आपण त्वरित त्याच्या संदर्भामध्ये कारवाई करावी आणि एकोणीस महिन्याचा जो थकिताचा फरकाचा जो फरक आहे आपण तो देण्याचा त्यांनी उत्तरामध्ये कबूल केलेला आहे, ते किती दिवसात आपण देणार एवढंच या ठिकाणी.
त्या संदर्भामध्ये मी आता सांगितलं पुरवणी मागण्यामध्ये एक चारशे कोटी रुपयाची तरतूद
सभा सभागृहाची वेळ मंत्र्यांच्या उत्तरानंतर.
चारशे कोटी रुपयापर्यंत वाढवून देण्यात आपण त्या ठिकाणी आलेले. निश्चित अध्यक्ष महोदय, सरकार सुद्धा या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक सकारात्मक आहे, कारण हे कर्मचारी सुद्धा गावातलेच आहेत, तिथले स्थानिक आहेत, अतिशय गरिबाची मुलं आहेत, मजूर वर्गातले आहेत, त्या बाबतीत शासन या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहेत. आपण पैसे आता आपण लगेच देतोय त्यांना. आपण चार चारशे कोटी रुपये ही जी आता तुमची जी बाकी आहे की त्यांची ती चारशे कोटी रुपये आपण आता पुरवणी मागण्यामध्ये कालच दादांनी मांडलं, त्यामध्ये आपण त्याची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे, ती लगेच करून आपण त्या संदर्भामध्ये आदेश आम्ही वितरित करू. पण आपण जे म्हणता आहेत कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये किंवा आपलाही जो प्रश्न आहे की त्यांना कायम करावं, मला वाटतं की हे ग्रामपंचायतीचे कर्मचारी आहेत. आमची इच्छा आहे, मी पण ग्रामपंचायत सरपंच होतो सुरुवातीला, नव्वद एक्क्याण्णव मध्ये मी सुरुवातीला कॉलेजमध्ये असताना सोडल्याबरोबरच मी ग्रामपंचायत सरपंच झालो, नंतर पंच्याण्णव मध्ये मी त्याच्याच अनुषंगाने तिथेच काम करत आमदार झालो, एकदा दोनदा तीनदा चारदा पाचदा सहादा कंटिन्यू झालो. पण ग्रामपंचायतीचे मी ग्रामीण भागातल्याच प्रतिनिधित्व करतो, मला इथल्या अडचणी माहिती आहे, इथल्या खूप काय काय प्रॉब्लेम आहेत ते सगळे त्या ठिकाणी मला प्रश्न त्यांचे काय आहेत ते सगळे मला माहीत आहे. पण या संदर्भामध्ये सरकार अतिशय सकारात्मक आहे. या दहा पंधरा दिवसामध्ये या संदर्भामध्ये आम्ही एक बैठकी घेतलेली आहे. माननीय वित्तमंत्री अजितदादांना मी विनंती केली आहे, फडणवीस साहेबांनी सांगितलं, शिंदे साहेबांशी मी बोललेलो आहे की या संदर्भामध्ये कर्मचाऱ्यांना कसं दुखतं त्या ठिकाणी माप देता येईल किंवा त्या अनुषंगाने त्यांच्या बाबतीमध्ये काय काय चांगले निर्णय घेता येतील ते आम्ही निश्चितपणे या ठिकाणी घेऊ.
सभागृहाची विशेष बैठक आता स्थगित होत आहे. सभागृहाची नियमित बैठक सकाळी अकरा वाजता भरेल. नंतर.